पुण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. सातत्यानं वादात असलेल्या ससूनमधून आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. तब्बल वीस दिवसांपासून ससूनमधील एम आर I machine बंद असल्यानं नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. तर प्रशासनाकडून खासगी लॅबमध्ये तपासणी करण्याचा सल्ला दिला जातोय. त्यामुळे ससून सारख्या महत्त्वाच्या हॉस्पिटलमधील एम आर I centre तब्बल वीस दिवस बंद असल्यानं ससूनमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं खासगी सेंटर सोबत काही साटलोटं आहे का, असा सवाल आता रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित करतायत. मात्र यावर वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिले. ससूनमध्ये दररोज वीस तीस रुग्णांना एम आर I करण्याचा सल्ला दिला जातो. ससून हॉस्पिटलमध्ये एकच एम आर I machine आहे. रुग्णांना एम आर आयसाठी दहा ते पंधरा दिवस प्रतीक्षा करावी लागते. ससूनमध्ये एम आर आयसाठी अडीच हजारांचा खर्च आहे. मशीन बंद असल्यानं रुग्णांना खाजगी लॅबमध्ये पाठवलं जातंय आणि तिथेच रुग्णांची रुग्णांच्या नातेवाईकांची लूट होते. खाजगी लॅबमध्ये एम आर आयचे दर आठ ते नऊ हजार आहेत, म्हणजे ससूनपेक्षा तिप्पट.
ससून हॉस्पिटलमध्ये संप सुरू आहे आणि सर्वसामान्यांची रुग्णसेवा कोलमडली आहे. काय सांगाल?
नाही नाही एम आर I machine बंद पडलेलं होतं. मी आता डीनकडनं माहिती घेतली, त्यांनी ताबडतोब टेक्निशियन बोलवलेले आहेत, ते चालू होईल.
ससून रुग्णालयामध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून एम आर I machine बंद आहे. बंद असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेस ससून रुग्णालयामध्ये उपचार घ्यायला येत असतात महाराष्ट्रातून, त्यावेळेस सर्वसामान्य नागरिकाची खूप धावपळ आणि खूप गरीब लोक असतात आणि त्यांना ससूनमधले डीन आणि ससूनमधले अधीक्षक हे सांगतात की बाहेरून एम आर आय करून आणा. आता तर सकाळी माहिती मला अशी कळाली की ससूनमधले डीन गेले चार पाच दिवसापासून सुट्टीवर आहे. कसं हे ससून हॉस्पिटल हाताळतात हा प्रश्न पडला. म्हणून आज आम्ही निवासी उपजिल्हा अधिकारी ज्योती कदम कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जाऊन त्यांना निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये मागणी अशी केली की लवकरात लवकर ससूनमध्ये बंद पडलेले एम आर I machine सुरू करा आणि जे हे कारभार गलथान कारभार करत आहेत ना ससूनमधले, हे ससूनचे डीन पवार आणि ससूनचे अधीक्षक यल्लाप्पा जाधव यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.